नमस्कार, आज आपण एका साईटवर आलेलो आहोत जिथे आपण सोलर इन्व्हर्टर सिस्टीम बसवली आहे. कित्येक दिवसापासून अनेक जणांनी मागणी केली होती की सोलर इन्व्हर्टर संदर्भात थोडी माहिती द्या. आज एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. यामध्ये आम्ही दोन हजार वॅटचा सोलर सिस्टम इथे बसवलेला आहे. सोलर इन्व्हर्टर सिस्टीम आहे आणि ही हायब्रिड सिस्टीम आहे. हायब्रिड याचा अर्थ काय, तर ही सोलरवरती देखील चालते आणि घरातल्या विजेवरती देखील याचं चार्जिंगची प्रोसेस होते. म्हणजे जर समजा पावसाळी दिवस असतील आणि जर चार्जिंग होत नसेल सोलरवर, तर घरातील विजेचा वापर करून ह्याच्या बॅटरी चार्ज करता येते. ही चार पॅनल्स आहेत. एक पॅनल तीनशे वीस वॅटचा आहे. ही प्रॉपर चार पॅनल पॅरललमध्ये कनेक्ट केलेली आहेत. साधारण एक तीनशे वीस वॅट पॅनल म्हणजे जवळपास ही बाराशे ऐंशी वॅटचं आउटपुट आलं. ही ह्या वायरमधून ही सप्लाय ह्या इन्व्हर्टरपर्यंत आला. सोलर पॅनलकडून आलेला जो सप्लाय आहे किंवा इलेक्ट्रिसिटी आहे ती या इन्व्हर्टरपर्यंत येते. हा स्मार्ट इन्व्हर्टर आहे आणि या स्मार्ट इन्व्हर्टरमध्ये आपल्याला पूर्ण डिटेल माहिती मिळते. म्हणजे बॅटरी कोणत्या प्रकारची आहे, आपल्याला आता सध्या स्टेटस काय, सोलरवर चार्जिंग होतो आहे की इलेक्ट्रिसिटीवर, किंवा बॅटरीचा बॅकअप मोड चालू आहे की मेन्सवर चालू आहे, हे पण यावर कळतं. आणि आज वाचलेली युनिट्स ही पण यावर कळतात. आता पॉईंट सेवन युनिट दाखवतो आहे. शिवाय याच्यावर आता काय काय उपकरणे चालतात, तर घरातली fan, tubelights, T V, washing machine आणि यावर अर्धा एच पी पंप देखील चालून जातो. म्हणजे जो मोनोब्लॉक पंप असतो तो, म्हणजे त्याचा पण इन्व्हर्टर असेल तर आपल्या जवळपास घरातली सर्व उपकरणं चालतात. फक्त यावर चालत काय नाही, म्हणजे एक हजार वॅट किंवा दोन हजार वॅटवरती तर जे हेवी डे डिव्हायसेस आहे म्हटलं तर दोन हजार वॅटच्या वरती डिव्हायसेस ती यावर चालणार नाही. म्हणजे तीन हजार वॅटचा गिझर म्हणा किंवा एखाद्या वेळेस ज्याचं वॅटेज जास्त आहे, दोन हजार वॅटपेक्षा जास्त आहे, तर ती यावर चालणार नाही. त्यासाठी जरा मोठ्या साईजमध्ये इन्व्हर्टर घ्यावे लागतात. पण हा घरगुती इन्व्हर्टर आहे म्हणून ओके आहे. सध्या प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे आणि त्या ठिकाणी आपण एक जबाबदार नागरिक म्हणून अशा अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जर केला तर प्रदूषण पण कमी होऊन जाईल आणि आपल्याकडे वीज निर्मिती होऊन वीज बिल पण वाचू शकतं. यामध्ये आपण जर पाहिलात तर आताची जी इन्व्हर्टर सोलर इन्व्हर्टर सिस्टीम आहे ही अतिशय उपयुक्त सिस्टीम आहे. आता ही व्ही गार्ड सोलर इन्व्हर्टर सिस्टीमबद्दल मी आपल्याला माहिती देतो आहे थोडीशी, की यामध्ये आता ज्या वॅटेज आहे ते सहाशे वॅटपासून सहा हजार वॅटपर्यंत ऊर्जा निर्मिती आपल्याला सोलरपासून करता येईल अशा त्यांच्या smart U P S system आहेत. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक ऑप्शन आहे की आपण आपल्या मोबाईलवरती त्या संपूर्ण सिस्टीमबद्दल माहिती घेऊ शकतो. म्हणजे ते आता कोणत्या मोडमध्ये आहे, मेन्स अवेलेबल आहे काय, बॅटरी किती चार्ज आहे वगैरे सर्व माहिती यामध्ये मिळते. आणि दिवसाला किती ऊर्जा आपण तयार करतो आहे आणि आपलं किती वीज बचत होते हे यावर कळतं. याच्यामध्ये ॲडव्हान्स बॅटरी लो अलाराम आहे किंवा याला लाईट गेल्यावर वाजणारा बझर आहे, बॅटरी किती पर्सेंट चार्ज आहे हे पण यावर कळतं. हे इथे आपल्याला एक ग्राफ पण दिसेल ज्याच्यामध्ये किती वेळ आपण बॅटरीवर बॅकअप घेतला आणि किती वेळ इलेक्ट्रिसिटीचा वापर केला याची संपूर्ण माहिती मिळते. हे यू पी एस आहे व्ही गार्डचे. ह्याच्यामध्ये सहाशे वॅटपासून ते सहा हजार वॅटपर्यंत यू पी एस अवेलेबल आहेत. बॅटरीमध्ये म्हटलं तर दीडशे वॅट, दोनशे वॅट बॅटरी यामध्ये आहेत अवेलेबल. तीन वर्ष ते पाच वर्ष वॉरंटी याला येते. यावर चालतं आहे काय तर मिक्सर चालतो आहे किंवा आपल्या वॉशिंग मशीन चालते, ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन म्हणा किंवा सेमी ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन म्हणा, किंवा यावर चालतो आहे कूलर, एअर कूलर चालतो यावर, सेमी ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन. सोबत आपला घर घरात जर इन्व्हर्टर रेफ्रिजरेटर तोही यावर चालून जातो आहे. आपला smart T V, normal T V पन्नास इंचापर्यंत यावर चालतो आहे. घरात साऊंड सिस्टीम असेल तर ती चालते. आपले रेग्युलर फॅन पण यावर चालून जातात. चार फॅन तर एक हजार वॅटवर सहज चालतात. अर्धा एच पी पंप मोनोब्लॉक चालतो, लाईट्स चालतात. असे अनेक ॲप्लिकेशन यावर चालू शकतात. याच्या किमतीबद्दल जर आपण विचार केला तर साधारण एक बत्तीस हजारपासून किंमत सुरू होते. ती त्याच्या वॅटेज आणि त्याच्या सोलर पॅनल याच्यावर बदलत जाते आणि याचं जे फिटिंग आहे त्या फिटिंगप्रमाणे पण याची किंमत वाढते. त्याच्या वायरचं अंतर किती आहे यावर त्याची किंमत बदलत जाते. शिवाय आपण बॅटऱ्या किती वापरणार आहेत याच्यावर पण याची किंमत बदलते. ही किंमत आपल्याला माहिती करून घ्यायची असेल तर सोबत डिस्क्रिप्शनमध्ये आमचे मोबाईल नंबर दिलेले आहे, यावर आपण कॉल करून ज्याची अधिक माहिती घेऊ शकता. हो, आणि एक गोष्ट सांगायची राहून गेली की यामध्ये आपण लॅपटॉप किंवा आपला पी सी पण रन करू शकता. याला आपण पंचवीस टक्के रक्कम भरून फायनान्सची सुविधा देखील उपलब्ध आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्याही व्यक्तीस या फायनान्सचा लाभ घेता येतो. येताना सोबत आपल्याला फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आपलं बँक पासबुक घेऊन यायचं आहे. शिवाय काही आणण्याची गरज नाही आहे. तर त्याची पण आपण सुविधा उपलब्ध करून दिली आहे आर के इलेक्ट्रॉनिक्स येथे. नक्की एकदा कॉल करा आणि आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.